पाहिजे. आजच्या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य दक्ष जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचं आगमन या मंचावर या ठिकाणी झालेलं आहे. आगतम स्वागतम, शुभ स्वागतम. जोरदार गजर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. वारकरी साहित्य परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे सचिव, ज्येष्ठ संत साहित्यिक अभ्यासक हरिभक्त परायण डॉक्टर सदानंदजी मोरे यांचंही या ठिकाणी मंचावर आगमन झालेलं आहे.
भारताबाहेर ज्यांनी वारकरी संप्रदायाच्या संतांचे अभंग नेले ते अभ्यासकर महाराज शिर्डीचे. बोला पुंडलिक ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब, या सर्वांचं मी स्वागत. सहकारातून साखर कारखाना काढणारं कुटुंब, तुकोबारायांचं देशाचे अर्थमंत्री असताना नाणं काढणारे खासदार विखे पाटील, बाळासाहेब विखे पाटील केंद्रीय अर्थमंत्री शिवाय काही होऊ शकत नाही, कारण ही वारी परंपरा किंवा ही वारकरी संप्रदायाची परंपरा छत्रपती.
सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब यांच्या शुभ हस्ते आणि उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते हे दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. आजच्या या तेराव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचं उद्घाटन दीप प्रज्वलनानं या ठिकाणी संपन्नतेकडे वाटचाल करतात. विनंती आहे, व्यासपीठाच्या समोरील बाजूस असणारा पहिल्या नंबरचा फॅन समईवरचा कृपया बंद करायचा आहे अशी विनंती या ठिकाणी आहे. या ठिकाणी दीप प्रज्वलनानं आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न होतोय. अर्थातच या तेराव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे कर्तव्य दक्ष जलसंपदा मंत्री सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक न्याय
काय करा, एक दोन मिनिटं फक्त सर्व पंखे बंद करा, म्हणजे टिपं जर झालं तर चालू करू आपण. बंद करा ना आजच्याला.
माननीय नामदार श्री संजयजी शिरसाट साहेब, माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब या दोन्ही मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते सन्माननीय कैलासबापू कोते पाटील, सन्माननीय विजयराव कोते पाटील, त्याचप्रमाणे आमच्या वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरिभक्त परायण श्री विठ्ठल पाटील अर्थातच आमचे काकाजी, वारकरी साहित्य परिषदेचे सचिव हरिभक्त परायण डॉक्टर सदानंदजी मोरे, सर्व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन आणि ग्रंथसंपदेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. या संपूर्ण सकल मानवजातीचं अज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधश्रद्धेकडून डोळसपणाकडे, दारिद्र्याकडून समृद्धीकडे आणि अंधाराकडून प्रकाशाकडे संक्रमण व्हावं हीच प्रार्थना या निमित्तानं आपण या ठिकाणी करूयात. जोरदार टाळ्यांचा गजर एकदा या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र राज्याच्या आयोजित आजचं हे तेरावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी नक्कीच झाला पाहिजे. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मान्यवरांना मी विनंती करतोय, आपण कृपया आसनस्थ व्हावं, बसून घ्यावं अशी विनंती आहे. आदरणीय या शहराचे प्रथम नगर अध्यक्ष कैलासबापू कोते पाटील, सन्माननीय साई निर्माणचे सामाजिक न्याय मंत्री सन्माननीय नामदार संजय शिरसाट साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. मी हरिभक्त परायण माधव महाराज शिवणीकर अर्थातच आमचे तात्या आपल्याला विनंती करतोय, आपण आपल्या शुभ हस्ते आदरणीय तेराव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला नक्कीच या ठिकाणी होतोय देऊन हा पारंपरिक सन्मान या ठिकाणी आपण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये करतो आहोत. हा सत्कार याचा सन्मान अर्थातच वारकरी साहित्य परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी होतो. जोरदार टाळ्यांचा गजर या सन्मानासाठी नक्कीच या ठिकाणी झाला पाहिजे. आपलं मनपूर्वक कृतज्ञपूर्वक स्वागत आहे. नक्कीच या ठिकाणी झाला पाहिजे. या दोन्ही मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. आगतम स्वागतम शुभ स्वागतम. मान्यवरांचा हा सन्मान या ठिकाणी संपन्नतेकडे वाटचाल करतो. आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. खरं तर साक्षात परमेश्वराचं दर्शन आपल्या रूपाने आम्हाला या ठिकाणी होतं, म्हणून तुलसी हार देऊन या ठिकाणी मान्यवरांचा स्वागत सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री सन्माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब यांच्या वतीने तुकाराम महाराज की, श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. संपूर्ण जगाला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या या साईनाथांच्या पुण्यनगरीमध्ये आजचं हे तेरावा अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन या ठिकाणी संपन्नतेकडे वाटचाल करताय. मान्यवरांचा हा सन्मान समस्त वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. आमचे अध्यक्ष आदरणीय हरिभक्त परायण श्री विठ्ठल पाटील अर्थातच काकाजी आणि आमचे सचिव हरिभक्त परायण डॉक्टर सदानंदजी मोरे, त्याचप्रमाणे चैतन्य महाराज कबीर बुवा, त्याचप्रमाणे माधव महाराज शिवणीकर यांच्या शुभ हस्ते हे या ठिकाणी संपन्न होत आहे. आलेल्या मान्यवरांचं अगदी मनपूर्वक कृतज्ञपूर्वक स्वागत आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो आहोत. मनपूर्वक स्वागत आहे.
यानंतर.
विखे पाटील साहेब, सामाजिक न्यायमंत्री सन्माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब यांच्या शुभ हस्ते यांच्या यानंतर मी मान्यवरांना विनंती करेल आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी स्मरणिकेचं प्रकाशन या ठिकाणी करावं अशी विनंती या ठिकाणी मी करतो. व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण या स्मरणिकेचं आहे या स्मरणिकेचं प्रकाशन माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे माननीय नामदार संजयजी शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे वारकरी साहित्य परिषदेतील सन्माननीय अध्यक्ष हरिभक्त परायण श्री विठ्ठलजी पाटील, त्याचप्रमाणे सन्माननीय सचिव हरिभक्त परायण डॉक्टर सदानंदजी मोरे आणि व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ.